आज मी एक काटेरी मच्छीची फ्राय तयार करणार आहे. ही फ्राय खूप चविष्ट होते. ह्या डिशच्या पुढे जर चिकन मटनची जर डिश असेल तर ते तुम्ही खाणार नाही, पण ही फ्राय खाल, एवढी ही चविष्ट लागते. ह्याला थोडे काटे असतात आणि ह्या माशाला पाला मासा असे म्हणतात. काहींना हे माहिती नसेल, पण ही खूप चविष्ट लागते फ्राय. ह्याचं कालवणसुद्धा छान लागतं. तर आज मी ही फ्राय तयार करणार आहे आणि ही फ्राय आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायलासुद्धा विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी मच्छीतील एक वेगळा प्रकार करणार आहे. हा मच्छीला पाला मासा म्हणतात. हा पाला माशाला काटे खूप असतात, पण ते चविष्ट लागतात. तर ह्या पाल्या माशाची मी फ्राय तयार करणार आहे. ही फ्राय खूप छान होते. जरा काटे असल्यामुळे चव लागते, पण ते खाताना जरा जपून खाल्ले तर ही मच्छी खूप छान लागते. अशी ही पाल्या माशाची फ्राय. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी दोन पाले मासे घेतलेले आहेत. या माशांना पाले मासे म्हणतात आणि ह्याला काटे भरपूर असतात. करलीला जसे काटे असतात त्याच्यापेक्षा असे छोटे छोटे काटे असतात, पण चवीला हा मासा खूप छान लागतो फ्रेश असेल तर. आता हा मासा एकदम फ्रेश आहे, एकदम चमकतोय आणि हाताला सुद्धा असा कडक लागतोय बघा. असं असेल तर फ्रेश असतो. आणि हे बघा, हे रेड कलर आहे, एकदम फ्रेश आहे हा मासा. आता हा मासा कसा कापायचा ते दाखवते मी पहिल्यांदा तुम्हाला. या पाल्या माशाची जी खवलं असतात ती काढून घ्यायची आहेत. ह्या माशांना खवलं भरपूर असतात. मोरलीवर साफ केलात तरी चालेल, कातीने सुद्धा व्यवस्थित खवलं निघतात. तर मच्छीची खवलं काढून झालेली आहेत, मी कापून घेणार आहे. कापताना हा जो डोक्याचा भाग आहे तो इथून असं कापून घ्यायचा. हा डोक्याचा रस्सासुद्धा छान होतो कालवण मच्छीचं. असं कट करून घ्यायचं आहे. त्याचा रस्सासुद्धा छान होतो डोक्यांचा. आता मच्छी कापताना ही अशी उलट सुलट कापायची आहे, जशी करली कापतात ना तशी, म्हणजे काटे कमी लागतात. अशी कापून घ्यायची. तर अशी पकडायची मच्छी.
अशी पुन्हा उलट करायची, उलट बाजूने कापून घ्यायची. सरळ कापली तर जास्त काटे लागतील. असे क्रॉस झाले तर काटे जरा व्यवस्थित काढता येतात. तर ही मच्छी कापून झालेली आहे. मोठी जी तुकडी होती त्याला मी अशी काप मारलेले. आता पुन्हा ही मच्छी आहे ती सुद्धा कापून घेणार आहे. आता मच्छी आहे ती कापून झालेली आहे. आता स्वच्छ धुवून घेते मी. तर ही मच्छी आहे ती स्वच्छ धुवून झालेली आहे. मच्छी धुवायला थोडा वेळ लागतो, कारण का ह्या मच्छीला खवलं भरपूर असतात, त्याच्यामुळे भरपूर पाण्यामध्ये धुवायला लागते. आता हे डोके आहे, त्या डोक्यांचं सुद्धा मी फ्राय करणार आहे, काळवण करणार नाही, कारण का याचं काळवणसुद्धा खूप छान होतं. तुम्हाला जर काळवणची रेसिपी बघायची असेल तर तुम्ही कमेंट करा तशी. आता मी ही सगळी फ्राय करणार आहे. आता इथे 1 चमचा हळद घालणार आहे. हळदीचं मच्छीला थोडं जास्त प्रमाण घ्यायचं आहे फ्राय करताना. 1 चमच घरगुती मसाला आणि अर्धा चमचा मिरची पावडर. थोडी चव छान लागते मिरची पावडरने, म्हणून मी मिरची पावडर घेतलेली आहे अर्धा चमच. आणि इथे आलं आणि लसण खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं ते घालून घेणार आहे. आणि आलं आणि लसण फ्रेशच घ्यायचं आहे. पेस्ट वगैरे ती बाजारात मिळते ती टाकायची नाही फ्रायमध्ये. ही फ्रेश केली तर त्याची चव जरा फ्रायला वेगळी लागते. चवीनुसार मीठ, थोडंसं चिंचेचं पाणी. तुम्ही चिंचेच्या पाण्याऐवजी लिंबाचा रस घातला तरी चालेल. तर हे सगळे मसाले आहेत ते मच्छीला लावून घ्यायचे चांगले. मच्छीला सगळे मसाले वगैरे लावून झालेले आहेत. तर ही मच्छी आहे ती 10 मिनिटांसाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, नंतर मग फ्राय करणार आहे. कोणतीही मच्छी असेल तुम्हाला फ्राय करायची असेल तर सगळे मसाले लावून घ्यायचे, मॅरिनेशन करायचं आणि 10 मिनटं ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. थोडी वेगळी टेस्ट लागते, एकदा करून बघा ह्या पद्धतीने. आता मच्छी फ्रीजमध्ये ठेवून 10 मिनटं झालेली आहेत. आता मी फ्राय करणार आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवली तरी चालेल. तर मच्छीला लावण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं आहे, रवा लावणार नाही, फक्त तांदळाचं पीठ लावायचं आहे. जास्त जर कोटिंग लावली तर जी मसाल्यांची जी टेस्ट असते ती जरा कमी होते, म्हणून फक्त मी तांदळाचं पीठ लावणार आहे.
तर इथे तव्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर फ्राय घालून घेणार आहे. थोडंसं पीठ घालून बघायचं, तेल गरम झालेलं आहे. आता मी गॅसचा फ्लेम स्लो करते आणि स्लो फ्लेमवरच फ्राय तळून घ्यायची आहे. थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेणार आहे फ्रायला. हे जर फ्रायला तांदळाचं पीठ लावलं नाही तर हे मसाले जरा चिकटतात तव्यामध्ये, म्हणून तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि थोडी कुरकुरीत सुद्धा होते तांदळाच्या पिठाने फ्राय. तर मच्छी आहे ती तव्यामध्ये टाकून झालेली आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा. 2-3 मिनिटांनी मग उलट करून घ्यायचे आहे, पण स्लो फ्लेमवरच मच्छीची फ्राय तयार करून घ्यायची आहे. तर 1-2 मिनिटांनी तयार झाली की उलट करून घ्यायची आहे. मस्त तयार झालेली आहे आणि फ्रेश असल्यामुळे चिकटत वगैरे नाही. तर मच्छी आहे ती सगळी उलट सुलट करून घेतलेली आहे, कुठेही चिकटलेली वगैरे नाही तव्याला, व्यवस्थित उलट झालेली आहे. आणि कोणतीही मच्छी तुम्ही फ्राय करताना गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. जर थोडासा जरी गॅसचा फ्लेम फास्ट केला तरी मच्छी करपते आणि मग चव लागत नाही तेवढी मच्छीला, आतमध्ये कच्ची वगैरे राहू शकते, म्हणून स्लो फ्लेमवरच सावकाश मच्छी फ्राय करायची आहे. तर मच्छी आहे ही ती पुन्हा मी उलट करून घेते. 2-3 वेळा उलट सुलट करून घ्यायची आहे. एक वेळ उलट सुलट करून लगेच मच्छी तयार होत नाही, प्रत्येक बाजूने उलट करून घ्यायची आहे. मच्छीची फ्राय तयार झालेली आहे. मस्त छान कुरकुरीत आणि खूप खमंग वास येतो ह्या मच्छीला. आणि ह्या मच्छीमध्ये काटे असतात, तर लहान मुलांना जेव्हा तुम्ही खायला द्याल तेव्हा ते काटे काढून द्या. जरा ही मच्छी खाताना जरा काळजीपूर्वक खा, पण ह्याला चव खूप छान लागते ह्या मच्छीला, जरी काटे असले तरी. तर ही मच्छी आहे ती तयार झालेली आहे, फ्राय काढून घेते मी. छान अशी सगळ्या बाजूने तयार झालेली आहे. खूप छान अशी ही पाल्या माशाची फ्राय तयार झालेली आहे. आता मी काढून घेतलेली आहे आणि दुसरी फ्राय आहे ती तळून घेणार आहे पुन्हा. ही मच्छी आहे ती सुद्धा मी फ्राय करून घेते. हा जो डोक्याचा भाग आहे तो असा फ्राय करून घ्यायचा आहे.
खूप चमचमीत आणि झणझणीत अशी पाल्या माशाची फ्राय तयार झालेली आहे. खूप चविष्ट लागते. ह्या माशाला तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.